ढोकीत धुवाधार पाऊस चालू आहे लाईव्ह. तुम्हाला हा व्हिडिओ दाखवत आहे. तुमच्या भागात पाऊस आहे का नाही तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हे बघा, एकदम जोरदार पाऊस. तुमच्या भागात पाऊस चालू आहे का नाही जरूर सांगा बरं का, विसरू नका. ढोकीमध्ये जोरदार तुफान. हे बघा आपल्या दुकानासमोरचं दृश्य लाईव्ह. हे बघा, झाड कसं हलतंय बघा. वारा आणि पाऊस सोबत चालू आहे. तुफान बॅटिंग चालू आहे पावसाची. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. तुमच्या भागात पाऊस आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभारी आहे.